गणेशोत्सव देखावे पाहण्यासाठी इचलकरंजीत जनसागर, आबाल वृद्धांनी रस्ते फुलले, बाप्पांच्या निरोपासाठी शहर सज्ज. गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचला असून भक्तिमय वातावरणानं संपूर्ण शहरभर चैतन्य संचारलंय. शनिवारपासून अनंत चतुर्थीपर्यंत सलग सुट्टीची पर्वणी असल्यानं रात्री उशिरापर्यंत शहर आणि परिसरात गणपती आणि गणेशोत्सव मंडळांनी सादर केलेले देखावे पाहण्यासाठी रस्त्यावर जनसागर उसळल्याचं पाहायला मिळालं. मुख्य रस्त्यासमोरच शहरातील गल्लीबोळ आणि फेस्टिवलच्या ठिकाणी चांगलीच गर्दी पाहायला मिळाली.
शहरात अनेक देखावे सुरू झाले आहेत. चंदूर रस्त्यावरील कलानगर शीश महाल महागणपतीसमोर तर दिवस रात अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. शहरामध्ये गणपती मंडळांनी विविध विषयांवरील देखावे सादर केले आहेत. इचलकरंजीतील गणेशोत्सव पाहण्यासाठी बाहेर गावाहून देखील गणपती पाहायला भाविक घराबाहेर पडले होते. शतकोत्तर परंपरेकडे वाटचाल करणाऱ्या मंडळासह अनेक मंडळांनी यंदा आकर्षक मंदिर, समाज प्रबोधनासह जागृती निर्माण करणारे पौराणिक, ऐतिहासिक हलते देखावे साकारले आहेत. अनेक मंडळांनी फुलांची मखर, आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई यासह यंदा 28 फूट उंचीपर्यंतच्या मोठ्या गणेश मूर्ती स्थापन केल्या आहेत. सार्वजनिक कार्यक्रमही सुरू आहेत. दरम्यान मंगळवारी अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीसाठी अवघं शहर सज्ज झालं. 11 दिवसांच्या गणपतीला निरोप देण्यासाठी गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांबरोबरच पोलीस प्रशासनानं तयारी सुरू केली आहे. सकाळी 9 वाजता मान्यवरांच्या हस्ते बिरदेव वाचनालयाच्या मानाच्या गणपतीचे पूजन होऊन विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. अनंत चतुर्थीची मिरवणूक थाटात काढण्यासाठी सर्वच गणेशोत्सव मंडळांनी जय्यत तयारी केली आहे. तर विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.